महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग 2025 या टेनिस बॉल फुल पिच क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटनाचं काम अंतिम टप्प्यात आल्याची माहिती सीताराम महाराज साखर कारखान्याचे संचालक सुयोग गायकवाड यांनी दिली.
महाराष्ट्र राज्यात प्रथमच साखर कारखान्यांमधील पदाधिकारी, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग 2025 या टेनिस बॉल फुल पिच क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून या स्पर्धेच्या उद्घाटनाचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे, अशी माहिती सीताराम महाराज साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक तथा स्पर्धेचे आयोजक सुयोग गायकवाड यांनी दिली. या अनोख्या क्रिकेट लीगला सोलापूर जिल्ह्यातील अनेक साखर कारखान्यांचा भरघोस प्रतिसाद लाभला आहे. संचालक, अधिकारी वर्ग, कामगार यांचा उत्स्फूर्त सहभाग या लीगमधून एकात्मता आणि बंधुभावाचं दर्शन घडवणार आहे. ही स्पर्धा केवळ खेळापुरती मर्यादित न राहता सोलापूर जिल्ह्याच्या सामाजिक आणि औद्योगिक विकासासाठी एक सकारात्मक पाऊल ठरेल. या स्पर्धेचं उद्घाटन दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर होणार असून या उद्घाटनाला वॉटरप्रूफ असा 5000 नागरिक बसतील असा भव्य मंडप घालण्याचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. या उद्घाटनाला मराठी सृष्टीतील कलाकार तसंच हास्य जत्रेतील कलाकार येणार आहेत, अशी माहिती सीताराम महाराज साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक सुयोग गायकवाड यांनी दिली.
उद्घाटनासाठी विविध कारखान्यांचे चेअरमन, सर्व कारखान्यांचे MD, सर्व कारखान्यांचे GM, सर्व कारखान्यांचे चीफ इंजिनियर असे सर्व घटक उपस्थित राहणार आहेत कारखान्याच्या संबंधामध्ये. तसेच आपल्यामध्ये विशेष आकर्षणामध्ये हृता दुर्गुळे, त्याच्यानंतर भाग्यश्री लिमये, त्यानंतर हेमल इंगळे, तसेच प्रसाद खांडेकर, समीर चौगुले आणि नम्रता संभेराव असे विविध मराठी सिनेसृष्टीतील कलाकार येणार आहेत. तसेच आपल्या सोलापूर जिल्ह्याचे CP साहेब ते सुद्धा इथे येणार आहेत. त्यांच्या हस्ते आपण इथे उद्घाटन ठेवणार आहोत.
या स्पर्धेमध्ये एकूण 20 संघ सहभागी होणार आहेत. या स्पर्धेचे सामने दिनांक 3 ते 10 ऑगस्ट या कालावधीत दयानंद कॉलेज मैदान, सोलापूर इथं होणार आहेत. ही स्पर्धा नॉकआउट पद्धतीची असणार आहे. स्पर्धेतील प्रत्येक सामना हा 8 षटकांचा राहणार आहे. उपांत्य सामना 10 षटकांचा आणि अंतिम सामना हा 12 षटकांचा असणार आहे. ही क्रिकेट स्पर्धा प्रेक्षकांना मोफत पाहता येणार आहे. या स्पर्धेचं थेट प्रक्षेपण विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर करण्यात येणार आहे. स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक 3 लाख रुपये, द्वितीय पारितोषिक 2 लाख रुपये, तृतीय पारितोषिक 1 लाख रुपये, मॅन ऑफ the सिरीजला इलेक्ट्रिक स्कूटर तर सर्वोत्तम गोलंदाज आणि फलंदाजाला प्रत्येकी 51,000 रुपये देण्यात येणार आहेत. महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग 2025 ही केवळ एक स्पर्धा नसून साखर उद्योगातील संघटनशीलता, मैत्रीपूर्ण वातावरण आणि औद्योगिक ऐक्याची नवी दिशा दर्शवणारी एक अभिनव पायरी ठरणार आहे, असं सुयोग गायकवाड यांनी सांगितलं.
सर्वांनाच माहीत आहे की सोलापूरमध्ये होते महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग 2025 पर्व सोलापूर आणि आपण महाराष्ट्र सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व कारखान्यांना एकत्र घेऊन एक क्रिकेट टुर्नामेंटचं आयोजन करत आहे. प्रत्येक कारखान्यावरती सगळ्या टीमचं जोरदार तयारी चालू आहे. पूर्णपणे तयारी तिथे चालू आहे क्रिकेटच्या सामन्याची आणि तिथे ते प्रॅक्टिस रोज करत आहेत. आणि येत्या 2 तारखेला संध्याकाळी 4 वाजता हरिभाई देवकरण प्रशालेवर याच मंडपामध्ये तुम्ही पाहू शकता की इथे उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. तर गेली जवळजवळ आठवडा झालं इथं ही जी टीम आहे सगळी मंडपाची, ती सगळं काम करत आहे, स्टेजचं काम करत आहे. आणि विशेष तुम्हाला सांगायचं म्हणजे मला आनंद होतो की आता आपल्या सर्वांनाच माहीत आहे पावसाळा चालू आहे, पण काही टेन्शन नाही. पावसासाठी आपण वॉटरप्रूफ मंडप केलेला आहे आणि जवळजवळ 4,000 ते 4,500 लोकं बसतील एवढी इथं सोय केलेली आहे. म्हणजे जवळजवळ नाही नाही म्हटलं तरी 100 बाय 300चा आपण मंडप बांधलेला आहे. त्याच्यामुळं सर्वांनी आवर्जून या, पावसाचं काही टेन्शन घेऊ नका. आपण इथे खाण्याची पिण्याची पण सोय केली आहे, स्टॉल असणार आहेत, त्याच्यामुळे आवर्जून या आणि ह्या नव्या गोष्टी जी सुरू होत असते त्याला प्रचंड प्रतिसाद द्या. ह्या टुर्नामेंटमध्ये आपल्याला 20 संघांनी सहभाग आपल्याला घेतलेला आहे. मी आधी सांगितलं होतं की थोडे वाढले, कमी झाले, त्याच्यातले काही पुढे मागे झाले, पण आता सध्याला 20 संघ जे आहेत ते फायनली ह्या टुर्नामेंटमध्ये सहभागी होत आहेत आणि त्याचंही पत्रक आपण लवकरात लवकर जाहीर करू. तर जसं मी सांगितलं, हरिभाऊ देवकरण प्रशालेवरती 2 तारखेला उद्घाटन होणार आहे आणि 3 तारखेला दयानंद कॉलेजवरती तिथे आपल्या क्रिकेटचे सामने सगळे तिथे खेळवले जातील आणि सर्व टीम तिथे असतील.